नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यात काळखोडी या गावी आलो असून आपण नानासाहेब डुकरे यांच्या 5 एकर कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आणि यांनी हे आपण रांगडे किंवा पोळ कांदा म्हणतो या प्लॉटवरती आलो. या प्लॉटवरती आपला बायोव्याम Mangalam Agrotech Pune या कंपनीचा वापरला आहे आणि तिथे वापरण्याचा फायदा बघा काय झाला का, याला मूळ वगैरे एकदम परफेक्ट आलेलं आहे. या ठिकाणी बायोव्याम ॲडॉन आणि केविनचा वापर केलेला आहे. आणि बघा, हा दुसऱ्या प्लॉटमधला कांदा बघा, या ठिकाणी मंगलम ॲग्रोटेकचं कुठलंही प्रोडक्ट यूज केलेलं नाही. इतका मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फरक दिसतो. काका, तुम्हाला काय वाटतं का, प्रोडक्ट वापरलं कसं पाहिजे? चांगले रिझल्ट आहे का?
चांगले रिझल्ट.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. तुमचं नाव सांगा.
नाव नानासाहेब भिकाजी डोकरे.
गाव?
काळखोडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवश्य एकदा Mangalam Agrotech Manchar Pune एकदा प्रोडक्ट वापरा आणि अवश्य कमेंटमध्ये सांगा.